अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी विकासाचा निर्माण करणारा अर्थहीन अर्थसंकल्प अंतरिम नसून अंतिम अर्थसंकल्प शेतीमालाला भाव मिळत नाही निर्यात दरामध्ये वाढ केली गेली यामधून दिलासा मिळणं अपेक्षित होतं देशातील शेतकरी बेरोजगार गरीब सर्वसामान्य जनतेची फसवणूक कायम भांडवलदारांचा कर कमी मात्र मध्यमवर्गीय नोकरदारांच्या खिशावर सरकारचा पुन्हा डल्ला करदात्यांचे मारण्याची परंपरा सरकारने जपली पुन्हा एकदा विकसित भारताचं दिवा स्वप्न दाखवण्याचा केविल प्रयत्न हा अर्थसंकल्प मला वाटत की अंतरिम नसून हा अर्थसंकल्प अंतिम आहे आणि हे सत्य आहे खर तर हा अर्थसंकल्प याची तुलना अर्थही अर्थसंकल्प अशीच तुलनाची करायची हा अर्थसंकल्प म्हणजे केवळ आभासी अर्थसंकल्प आहे विकासाचा आभास निर्माण करणारा अर्थसंकल्प आहे म्हणजे अशी म्हण आहे की जुन्या कडीला नव्यानं त्याच त्याच योजनांना आम्ही वाढवून वाढवून पुन्हा काही मदत करतो अशा प्रकारचा भास निर्माण करणारा अर्थसंकल्प आहे या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या गेल्या पाच वर्षात वाढलेल्या आत्महत्या शेतकऱ्यांना मिळत असलेले त्यांच्या मालाला उत्पादनाला भाव राज्याचाच विचार केला तर सोयाबीन कापूस हा शेतकरी उद्ध्वस्त झालाय कांदा शेतकरी उद्ध्वस्त झालाय निर्यात करामध्ये मोठी वाढ केली गेली यावर काही दिलासा मिळेल ही अपेक्षा होती परंतु त्यामध्ये सुद्धा या सरकारने आताच्या अर्थसंकल्पामध्ये कुठलीही दिलासा देणारी बाब मानली नाही याच्या पलीकडे जाऊन महिलांच्या सक्षमीकरणाची भाषा वापरली गेली परंतु महिलांचे सक्षमीकरण मात्र इथे कुठेही दिसत नाही एकीकडे महिलावरील अत्याचार पाच वर्षात इतक्या मोठ्या प्रमाणात वाढले की सरकारचीच प्रतिनिधी या अत्याचारामध्ये सहभागी झाल्यानंतर कठोर कारवाईची अपेक्षा असताना कुठेही झाली नाही परंतु दुसरीकडे मात्र सक्षमीकरणाच्या नावाखाली पाठ फुटून घेण्याचं काम झालं आजही आजही या महिलांच्या सक्षमीकरणाचा प्रश्न कुठे ठोसपणे अर्थसंदर्भामध्ये दिसला नाही महत्वाचा मुद्दा असा की एकूणच या अर्थसंकल्पाकडे बघितल्यानंतर बेरोजगारी भरसाठवडते युवकांच्या हाताला काम नाही आणि खोटी आकडेवारी देऊन पाच पॉईंट सोळा मिलियन ची गुंतवणूक परदेशातून झाली हे दाखवण्याचा प्रयत्न केला गेला पण ते सुद्धा अत्यंत धांदा खोटा आहे या सगळ्या परिस्थितीमध्ये करत आता जो सामान्य माणूस आहे त्याचा पाकीटमारीचा धंदा त्यांनी कसाच्या तसा ठेवला परंतु भांडवलदारांना मात्र या सरकारने पाठीशी घातला आहे भांडवलदार असतील कॉर्पोरेट सेक्टरचे काही मित्रमंडळी भाजपचे आहेत त्यांच्या फायद्यासाठी मात्र तीस टक्क्यावरून बावीस टक्क्यापर्यंत कर कमी करण्याचं काम केलं आहे आणि सामान्य जो करदाता आहे त्याला मात्र तिथे कुठेही दिलासा देताना या सरकारमध्ये आता दिसत नाही एकूणच म्हणजे ही सरकार म्हणजे भांडवलदारांचे रक्षण करते आणि बरोबर मिळून मिसळून वाटा उचलणारी सरकार की काय अशा प्रकारची स्थिती या राज्यामध्ये आपल्या देशामध्ये आहे काय दिलं आहे एकीकडे सांगतात की आम्ही पंचवीस टक्के पंचवीस कोटी लोकांना आम्ही बेरोजगारी आपल्या गरिबीच्या रेषेखाली आणलं आहे किंवा गरिबी कमी केली आणि दुसरीकडे मात्र ऐंशी कोटी जनतेला मोफत धान्य देत आहे जर गरिबी कमी झाली असती तेव्हा गरीबी रेषेच्या खाली एकूणच म्हणजे ही सरकार म्हणजे भांडवलदारांचे रक्षणकर्तेच आणि त्यांच्याबरोबर मिळून मिसळून वाटा उचलणारे सरकार की काय अशा प्रकारची स्थिती या राज्यामध्ये आपल्या देशामध्ये काय दिलं आहे एकीकडे सांगतात की आम्ही पंचवीस टक्के पंचवीस कोटी लोकांना आम्ही बेरोजगारी आपल्या गरिबीच्या रेषेखाली नाही किंवा गरिबी कमी केली आणि दुसरीकडे मात्र ऐंशी कोटी जनतेला मोफत धान्य देत आहे जर गरिबी कमी झाली असती किंवा गरीब रेषेच्या खाली गरीब म्हणजे बीपीएलच्या यादीतून ही नावं कमी केली गेली असतील तर ऐंशी कोटी लोकांना मोफत अन्नधान्य देण्याची गरज काय पडली याचाच अर्थ की गरीब आणि श्रीमंताची दरी मोठी वाढते आहे आणि गरीबाची गरीब गरीब होत चाललेला आहे आणि गरीबांना आज देशातील ऐंशी टक्के लोक ऐंशी कोटी लोक ही गरीब आहेत हेच त्यांच्या सरकारच्या आकडेवारून दिसत आहे महिलांच्या सक्षमीकरणासाठी किंवा अंगणवाडीसाठी आशा वर्गासाठी को खोटी कोणीची व्यवस्था नाही पण आम्ही यांच्या पाठीशी उभ्या वा, केवळ वाता करण्याचं काम किंवा त्याला शब्दांचा छल करण्याचं काम आशा वर्गच्या संदर्भात महिलांच्या संदर्भात बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या नाही